मलाही मुख्यमंत्री बनायचे आहे, पण योग जुळून येत नाही, असे म्हणत उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी मुंबईत एका कार्यक्रमात आपल्या मनातील भावना व्यक्त केली होती. त्यांच्या या विधानानंतर राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आले होते. मात्र आता त्यांनी या विधानावरून यू टर्न घेतला आहे. मी तसे म्हटले असेल तर माझे शब्द मागे घेतो, असे म्हणत ajit pawar यांनी सारवासारव केली आहे.
राही भिडे म्हणाल्या की उद्याच्याला ह्या महाराष्ट्राची मुख्यमंत्री महिला झाली पाहिजे. आपल्याला सगळ्यांनाच तसं वाटत असतं, परंतु शेवटी तो योग पण जुळून यावा लागतो. कारण मलाही वाटतंय अनेक वर्ष मुख्यमंत्री व्हावं, पण कुठं जमतंय. त्याच्यामुळं कधी ना कधी तो योग येईल, नाही असं नाही.
महायुती सरकारमध्ये ajit pawar यांच्याकडे उपमुख्यमंत्रीपद आणि अर्थमंत्रीपद आहे. मात्र असे असले तरी ajit pawar आणि त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये मुख्यमंत्रीपदाबाबत इच्छा कायम आहे. मुंबईतल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यक्रमातही ajit pawar यांनी पुन्हा एकदा आपल्या मनातील इच्छा बोलून दाखवत मनातील भावना व्यक्त केली होती. त्यानंतर अनेकांनी यावर प्रतिक्रियाही दिल्या. तर त्यांच्या पक्षातील नेत्यांनी ajit पवारांनी मुख्यमंत्री व्हावे अशी अपेक्षा बोलून दाखवली. विधानसभा निवडणुकीच्या आधी ajit pawar यांनी किमान 5 वेळा मुख्यमंत्री होण्याची इच्छा व्यक्त केली होती, पण यावेळी त्यांना आपले शब्द मागे घ्यावे लागले. यावर शिवसेना ठाकरे गटाचे संजय राऊत काय म्हणाले ते पाहूयात.
आता योग कसा येणार? मी नेहमी सांगतो, छगन भुजबळ जर शिवसेनेमध्ये असते तर मुख्यमंत्री झाले असते, बरोबर. नारायण राणे अजून काही काळ थांबले असते तर पुन्हा मुख्यमंत्री शिवसेनेतूनच झाले असते. मनोहर जोशी झाले ना, पक्षाबरोबर राहिले निष्ठेने, भारतीय जनता पक्षाबरोबर राहिलेले जे मित्र, एकनाथ शिंदे परत मुख्यमंत्री होणार नाही आणि ajit pawar सुद्धा भारतीय जनता पक्षाबरोबर राहून मुख्यमंत्री होणार नाही. जर हे दोन्ही पक्ष भाजपात विलीन झाले तर ते भारतीय जनता पक्षाचे म्हणून मुख्यमंत्री कदाचित भविष्यात होतील, हे त्यांना स्वतः अमित शहाने सांगितलेलं आहे. मी लिहिलंय सामनात, एकनाथ शिंदे यापुढे कधीच मुख्यमंत्री होणार नाहीत जोपर्यंत त्यांचा वेगळा पक्ष आहे, वेगळा गट आहे. जर त्यांचा पक्ष भाजपात विलीन झाला तर भविष्यामध्ये भाजपचा एक चेहरा, जर सिद्धरामय्या झाले, अमुक झाले, इतर पक्षात विलीन हो, त्यांना त्यासाठी भाजपात विलीन व्हावं लागेल, हे माझं आकलन आहे.